नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भारतीय क्रिकेट संघाने नववर्षात मायदेशात पहिल्या वहिल्या आंतरराष्ट्रीय आणि टी ट्वेंटी I सामन्यात विजय मिळवलाय. सूर्यकुमार यादव यांच्या नेतृत्वात युवा ब्रिगेडने पाहुण्या इंग्लंडचा सात विकेट्सने धुव्वा उडवलाय. टीम इंडियाने या विजयासह पाच सामन्यांच्या मालिकेत एक झिरो अशी आघाडी घेतली असून त्यानंतर आता टीम India आणि इंग्लंड दुसऱ्या सामन्यासाठी सज्ज झाले. उभय संघातील दुसरा सामना हा आज चेन्नईतील ए एम चिदंबरम स्टेडियममध्ये होणार आहे. कसोटी क्रिकेटसाठी दोन हजार चोवीस वर्ष एकदम जबरदस्त गेले. या वर्षात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची I C सीने निवड केली आहे, तसेच प्लेइंग इलेव्हन जारी केली आहे. पण या संघात वर्ल्ड चॅम्पियनशिप अंतिम फेरीत जागा मिळवणाऱ्या दोन संघातील फक्त एकाचीच निवड झाली असून दुसरा कोणी नसून ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज पॅट कमिन्स आहे. त्याच्याच खांद्यावर कर्णधार पदाची धुरा देण्यात आली आहे. तर भारताकडून जसप्रीत बुमराह, यशस्वी जयस्वाल आणि रवींद्र जडेजा या तीन खेळाडूंची नावं आहेत. टीम इंडियाच्या दिग्गज खेळाडूंचे देशांतर्गत क्रिकेटमध्ये पुनरागमन झाल्यानं रणजी ट्रॉफीचा सध्याचा हंगाम चर्चेत आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सामन्यात अष्टपैलू रवींद्र जडेजाच्या सौराष्ट्र संघाने ऋषभ पंतच्या दिल्ली संघाचा केवळ तीन पूर्णांक एक षटकात म्हणजेच एकोणीस चेंडूत दहा गडी राखून पराभव केलाय. या विजयाचा शिल्पकार रवींद्र जडेजा ठरलाय, ज्याने पहिल्या डावात पाच विकेट्स घेतल्या होत्या आणि दुसऱ्या सात विकेट्स घेतल्या. अशा प्रकारे त्याने बारा विकेट्स घेत दिल्लीचा पराभव करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मुंबई आणि जम्मू काश्मीर यांच्यात सामना खेळवला जातोय. या सामन्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबई संघातील दुसऱ्या डावात शार्दुल ठाकूरने शानदार शतकी खेळी आणि साकारत मुंबई संघाचा डाव सावरला. शार्दुलचे शतक अशा वेळी आले जेव्हा मुंबईच्या आघाडीच्या फलंदाजांनी या सामन्यात फलंदाजी करताना पुन्हा एकदा अत्यंत खराब कामगिरी केली. त्याने एकशे पाच चेंडूत शतक झळकावले. विशेष म्हणजे त्यांनी या सामन्याच्या पहिल्या डावातही सर्वाधिक एकावन्न धावा केल्या होत्या. भोम येथे यशवंत शिक्षण संस्थेच्या वतीने नुकताच तालुकास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा पार पडल्या. चिपळूण तालुका भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केल्यानं या स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रीय आणि जागतिक स्तरावरील अनेक क्रीडापटू घडावेत. ग्रामीण आणि दुर्गम भागात स्पर्धकांनी तसेच क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेत चांगला सहभाग घेतलाय, असे मार्गदर्शनपर सुतोवाच अध्यक्ष शांताराम आदवडे यांनी केलंय. क्रिकेट ऑस्ट्रेलियाने त्यांच्या कोचिंग स्टाफमध्ये मोठा बदल केलाय. आता ॲडम ग्रिफिथ ऑस्ट्रेलियाचे नवे जलद गोलंदाजी प्रशिक्षक असणार आहेत. खरं तर मिचेल स्टार्क, जोश हेझलवूड आणि पॅट कमिन्स याच्या कारकिर्दीची घसरण सुरू झाली आहे. त्यामुळे आता नवीन पिढीच्या गोलंदाजांना तयार करण्याची जबाबदारी ॲडम ग्रिफिथवर असणार आहे. यापूर्वी ॲडम ग्रिफिथने I P एलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूसोबत काम केल्याचंही म्हटलंय.
पंजाबमधील भटिंडा येथे एका आंतरविद्यापीठ कार्यक्रमादरम्यान तमिळनाडूच्या महिला कबड्डीपटूंवर हल्ला करण्यात आला. याच दरम्यान प्रचंड गोंधळ झाला आणि लाथाबुक्क्यांच्या घटनाही घडल्यात. आता तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांनीही या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेच्या पाचव्या फेरीत जर्मनीच्या विसेंट केईमरला पराभूत करून जागतिक चॅम्पियन डी गुकेशने आपल्या समंजसपणाचे आणि तांत्रिक खेळाचे उत्कृष्ट उदाहरण सादर केले आणि त्याच्या गुणांची संख्या तीन पूर्णांक पाच गुणांवर नेली आहे. या स्पर्धेतील दुसऱ्या विजयासह हा भारतीय खेळाडू थेट रेटिंगमध्ये आणि जागतिक क्रमवारीत चौथ्या स्थानावर पोहोचलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.